गेल्या अनेक महिने चर्चेत असणाऱ्या सांगली आणि मिरज ड्रेनेज योजनेच्या भ्रष्टाचाराची लोकायुक्तांकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. लोकायुक्तांनी महापालिकेला पाठवलेल्या आदेशात या ड्रेनेज योजनेत सहभागी असणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे लोकायुक्तांच्या पत्रात म्हटले आहे. याबाबत लोकायुक्तांचे आदेश महापालिका प्रशासनाला प्राप्त झाले असून आता या ड्रेनेज योजनेशी संबंधित असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे या ड्रेनेज योजनेमध्ये विस्कळीतपणा आणि दरवाढ दिल्याचे निष्पन्न झाले तर संबंधित अधिकाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हेही दाखल केले जाणार आहेत, अशी माहिती याचिकाकर्ते आणि तक्रारदार नगरसेवक शेखर माने यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे.
सांगली व मिरज भुयारी गटार म्हणजे ड्रेनेज योजनांचं काम जे सुरू आहे, गेली 6 वर्ष संथ गतीने काम सुरू आहे. त्या कामामध्ये ठेकेदाराला दिलेली दरवाढ, भाववाढ, कामाचा दर्जा, वेळेत काम पूर्ण होत नाही, त्याबाबत त्याच्याबाबत झालेल्या तक्रारी महापालिका प्रशासन त्याची दखल घेत नाही. म्हणून माननीय लोक आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडं 1/4/2017 रोजी आम्ही तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीची लोकायुक्तांनी दखल घेतलेली आहे व त्या योजनेमध्ये काम करणारे अधिकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांची चौकशी लावलेली आहे त्यांनी व त्यांच्यावर गुन्हा दाखल करून फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांची वसुली करावी ही मागणी होती. त्यांनी मागणी मान्य केलेली आहे. त्याप्रमाणे चौकशी सुरू केलेली आहे. त्याचं पत्र मला कालच प्राप्त झालं, महापालिकेच्या आयुक्तांना पण प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगानं येणाऱ्या काळामध्ये चौकशी पूर्ण होईल व ज्यांनी नियमबाह्य कामं केलेले आहेत, दरवाढ दिलेली आहे, चुकीच्या पद्धतीनं मंजुरी दिलेली आहे, यांच्या सगळ्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन महापालिकेचं आर्थिक नुकसान ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे, योजनेची ज्यांनी वाट लावलेली आहे, अर्धवट कामं टाकलेली आहेत, त्यांची जबाबदारी निश्चित होऊन त्यांच्यावर वसुली लागणार व त्यांच्यावर गुन्हा पण दाखल होणार असं लोकायुक्ताकडं पत्र प्राप्त झालंय, त्या आदेशात म्हणलेलं आहे.
तसेच महापालिकेनं ड्रेनेज ठेकेदाराला झुकतं माप देऊन ड्रेनेज ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम केल्याचा आरोप शेखर माने यांनी केला आहे. त्याचप्रमाणे ड्रेनेज योजनेच्या ठेकेदारावर गंभीर त्रुटी आणि आरोप असताना सुद्धा महापालिकेकडून बिलांची खैरात वाटल्याचा आरोपही शेखर माने यांनी केला आहे. त्याचप्रमाणे या ड्रेनेज ठेकेदारानं एका निवृत्त वरिष्ठ अधिकाऱ्याला आपल्या बाजूने अहवाल देण्यासाठी आलिशान गाडी गिफ्ट दिल्याची चर्चाही सांगली आणि पुणे या परिसरामध्ये सुरू असल्याचे नगरसेवक शेखर माने यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे.
ड्रेनेज ठेकेदाराच्यासाठी दंड लावणे, त्याला भाववाढ द्यावी, त्याला बिलं अधिकार अदा करावे, ह्यासाठी MGPचे पुण्यातले जे अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी, त्यांची रिटायरमेंट झाली. त्या रिटायरमेंटला ड्रेनेज ठेकेदारानं फोर व्हीलर गाडी गिफ्ट दिली, अशी चर्चा महापालिकेच्या ड्रेनेजच्या अधिकाऱ्यांमध्ये, MGPच्या अधिकाऱ्यांमध्ये सुरू आहे.
या योजनेच्या तळामध्ये जाऊन महापालिका प्रशासनानं सखोल चौकशी करावी आणि या योजनेमध्ये ज्यांचे हात बरबटले आहेत त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणीही नगरसेवक शेखर माने यांनी केली आहे.
Audio Jungle.